नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सेवानिवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी कोषागार कार्यालयातून थेट इशारा. इथे स्वाक्षरी केली तरच मिळणार डिसेंबरचे निवृत्तीवेतन. तर राज्य शासकीय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आधी करावे हे काम. चला तर पाहूया ही अत्यंत कामाची अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलकडून नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक अत्यंत कामाची अपडेट समोर येत आहे. महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या कालावधीत दर महिन्याला मिळणारे निवृत्तीवेतन हा एक मोठा आधार असतो. महिन्याच्या 1 तारखेलाच बँकेत जाऊन निवृत्तीवेतन जमा झाले की नाही याची चौकशी केली जाते. दरवर्षी नियमितपणे निवृत्तीवेतन मिळवण्यासाठी राज्य सरकारच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात निवृत्तीवेतनधारकांना ही गोष्ट करावी लागते, अन्यथा डिसेंबरपासून पुढील महिन्याचे निवृत्तीवेतन बंद पडण्याचा धोका असतो. राज्य सरकारच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र कोषागार नियम 1968च्या नियम 335नुसार 1 नोव्हेंबर रोजी हयात असल्याचे प्रमाणपत्र सादर करणे अत्यंत आवश्यक असते. याशिवाय कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनी प्रमाणपत्र नोव्हेंबरमध्ये सादर करणे आवश्यक आहे. राज्य शासकीय सेवानिवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी या वर्षीच्या हयातीच्या दाखल्यांच्या याद्या प्रत्येक जिल्ह्यातील निवृत्तीवेतन मिळणाऱ्या सर्व बँकांना कोषागार कार्यालयामार्फत उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. त्या अनुषंगाने शासकीय निवृत्तीवेतनधारकांनी प्रलंबित हयातीचे दाखले त्वरित नजीकच्या कोषागार कार्यालयात सादर करावेत असे आवाहन आता कोषागार अधिकाऱ्यांनी केलेले आहे. निवृत्तीवेतनधारक ज्या बँकेतून निवृत्तीवेतन घेत असतील त्यांच्यासाठी जीवन प्रमाण प्रणाली बँकेच्या समक्ष प्राधिकाऱ्यासमोर नोंदवहीत स्वाक्षरी करणे किंवा विहित नमुन्यातील प्रमाणपत्र कोषागार कार्यालयात सादर करणे असे 3 पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. 3 पर्यायापैकी एका पर्यायाचा वापर करून निवृत्तीवेतनधारकांनी हयात असल्याबाबतची औपचारिकता पूर्ण केल्यानंतर डिसेंबरचे निवृत्तीवेतन आणि कुटुंब निवृत्तीवेतन दिले जाईल असे कोषागार कार्यालयातून सांगण्यात आलेले आहे. ज्या निवृत्तीवेतनधारकांनी अद्यापही हयातीचे प्रमाणपत्र वरील 3 पर्यायापैकी एकाही पर्यायाचा वापर केला नसल्यास त्यांना डिसेंबर 25 पासून निवृत्तीवेतन प्रदान केले जाणार नसल्याचा इशारा आता कोषागार अधिकाऱ्यांनी दिलेला आहे.